बडनेरा मतदारसंघामध्ये अपक्ष म्हणून आपली दमदार उमेदवारी घेऊन रिंगणामध्ये उभे असलेल्या प्रीती बंड यांच्या प्रचाराची धुरा बच्चू कडू यांनी सांभाळल्यानं विरोधकांची शिट्टी गुल झाली आहे. आठवडी बाजार येथील जयस्तंभ चौकामध्ये प्रीती बंड यांच्या प्रचाराकरिता बच्चू कडू यांचे विशाल सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेमध्ये रेकॉर्ड ब्रेक गर्दी पाहूनच विरोधकांचे चांगलेच धाबे दणाणलेत. यावेळी या मतदारसंघामध्ये अपक्ष म्हणून उभे असलेल्या प्रीती बंड यांच्या उमेदवारीला नागरिकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी ऑटो रॅली काढून प्रीतीताई बंड यांनी शक्ती प्रदर्शन केलंय. या मतदारसंघामध्ये परिवर्तनाची लहर या निवडणुकीमध्ये पाहायला मिळू शकते.
चारही एकूण हात मारणं सुरू आहे, चारही एकूण. आणि ते आम्हाला सांगतोय खोके घेतले म्हणून. अबे तू किती ओके ते तर पाय पहिले. मित्र, आम्ही पाहतोय का चौफेर. आता बॅनर जर तुम्ही पाहिले ना, दलित मुस्लिम बांधवामध्ये जे बॅनर लावले ना भाऊ, त्या बॅनरमध्ये भाजपाच्या कोणत्याही नेत्याचा फोटो नाही आणि हिंदू शरणी बडनेऱ्यातून गायब आहे, इकडे बोंबलाले तयारच नाही. म्हणजे मनात आम्ही पाहतोय असं राजकारण, आणि त्यांना वाटते लोक चुत्यात बनतोय बाबा. अबे एवढे मॅट नाही आहे बाबा, तू समजतं एवढे मॅट नाही आहे, लक्षात घे. या वेळेनं तुले वाटत असेल हे पागल असेल तर ताले पैसे घेऊन गपकनी दिल्याशिवाय राहणार. आणि या याटो चिन्ह घेऊन मला वाटतं बरंच झालं. मशालनं काही पेटलं नसतं, पण याटोनं आम्ही पाहतो पुरा धक्का लागल्याशिवाय राहत नाही. आणि संविधान यांचं काय नातं आहे संविधानचं? आम्हाला दिनेश बुबच्या वेळेस आम्हाला ते परवानगी भेटली होती सायन्स कोर्टची, आणि त्या कायद्याची चूर चूर करून आम्ही पाहतोय ऐशी की तैशी केली.